ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा समतेचा आणि मानवतेचा विचार घेऊन संगमनेर युवक काँग्रेसच्या वतीनं महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं गुरुवारी 1 मे रोजी सकाळी 8 ते 12 या वेळेमध्ये नवीन नगर रोड इथे सर्वधर्मीय, सर्व समाजाच्या योगदानामधनं आणि सर्व सहकार्यामधनं समतेची मिसळ हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती युवा काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी दिली आहे. समतेची मिसळ या कार्यक्रमाबाबत माहिती देताना डॉक्टर थोरात म्हणाल्यात की संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अनेक हुतात्म्यांनी योगदान दिलंय. या सर्वांना अभिवादन करून हा महाराष्ट्र अधिक समृद्ध होण्यासाठी सर्वांनी काम करणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर यांचा लोककल्याणाचा आणि समतेचा विचार प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काम करणं गरजेचं आहे. लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर तालुका हा एक परिवार म्हणून ओळखला जातो. सर्व समाज आणि सर्व जाती धर्माची लोक गुण्यागोविंदाने इथे राहतात. हा समतेचा आणि मानवतेचा मंत्र अधिक घट्ट करण्यासाठी सर्व समाज बांधवांच्या आणि युवक आणि पुरोगामी संघटनांच्या सहकार्यामधनं आणि योगदानामधनं समतेची मिसळ या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. गुरुवारी 1 मे रोजी सकाळी 8 ते 12 या वेळेमध्ये नवीन नगर रोड इथे तालुका आणि शहरामधील सर्वधर्मीय, सर्व समाजाची लोक महाराष्ट्रीयन मिसळसाठी लागणाऱ्या विविध वस्तू देऊन एकत्रित मिसळ करणार आहेत. कार्यक्रमासाठी लोकनेते बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, सौ दुर्गाताई तांबे यांच्यासह संगमनेरमधील विविध सेवाभावी संस्था आणि संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रामधील कार्यकर्ते उपस्थित राहून सहभाग घेणार आहेत. समतेची मिसळ यामधनं समता आणि बंधुभाव अधिक वाढीस लागावा यासाठी हा उपक्रम युवक काँग्रेसच्या वतीनं आयोजित करण्यात आला आहे, असं डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी म्हटलंय. तर महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं होत असणाऱ्या या समतेच्या मिसळ कार्यक्रमासाठी संगमनेर शहर आणि तालुक्यातील सर्व नागरिक, महिला, युवक, ज्येष्ठ या सर्वांनी उपस्थित राहावं आणि या मिसळचा आनंद घ्यावा, असं आवाहन संगमनेर तालुका आणि शहर युवक काँग्रेस, छत्रपती प्रतिष्ठान, फुले शाहू आंबेडकर विचार मंच, सर्व पत्रकार बंधू यांच्यासह विविध संघटनांनी केलं आहे.
1 मे हा आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करत असतो. आपल्या सर्वांना महाराष्ट्राचा अभिमान आहे, आपल्या सर्वांना महाराष्ट्रीयन होण्याचा अभिमान आहे आणि महाराष्ट्राची जी परंपरा राहिलेली आहे, हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्काराने, छत्रपती संभाजी महाराजांच्या संस्काराने मोठा झालेला महाराष्ट्र आहे. त्या महाराष्ट्राचा धर्म वाचवण्यासाठी आपण एक नवीन उपक्रम घेऊन येत आहोत. हा उपक्रम जो आहे हा आपण सर्व समाज घटकांना एकत्रित करून, एक साथ करून आपण समतेची मिसळ तयार करणार आहोत. ह्याच्यामध्ये सर्व समाज, सर्व जाती, सर्व धर्म एकत्रित पद्धतीने येतील. मिसळीचे जे जे काही गोष्टी लागतात मिसळ बनवण्यासाठी, कुणी मटकी आणेल, कुणी तेल आणेल, कुणी फरसाण आणेल, कुणी पाव आणेल, कुणी कांदा आणेल, कुणी टोमॅटो आणेल, असे वेगळ्या वेगळ्या समाजामधनं हे सर्व मिसळ बनवण्यासाठी लागणाऱ्या गोष्टी त्या सगळ्या एकत्रित येतील आणि त्याची आपण मिसळ तयार करणार आहोत. आपण सर्व समाज एकजूट राहतो, एक साथ राहतो, मिसळीसारखे मिसळलेले असतो, हाच संदेश देण्याचा प्रयत्न ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. तुम्हाला सर्वांना नक्की आवडेल. मिसळ हा आपला आवडता पदार्थ असतो, आवडता नाश्ता आहे, त्याच्यामुळे सर्वजण ह्या समतेच्या मिसळीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की तुम्ही सर्वजण या. त्याच दिवशी 1 मे रोजी संध्याकाळी 6 वाजता अनिरुद्ध वनकरांचा कॉन्सर्ट आपण यशोधन ग्राउंडवरती आयोजित करत आहोत. खूप सुंदर ते शिव शाहू फुले आंबेडकरांची गीते ते गात असतात. महाराष्ट्राची जी परंपरा, महाराष्ट्राचा धर्म ते खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्या गाण्यांमधनं मांडत असतात. म्हणून आपण सर्वजण आपल्या सर्वजणांना महाराष्ट्राचे रहिवासी होण्याचा, महाराष्ट्रीयन होण्याचा आपल्या सर्वांना अभिमान आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्वजण नक्की या, एवढीच मी विनंती थोरात साहेबांच्या वतीनं तुमच्या सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देत आहे.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.